Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. दिनांक 26/8/2021. सोलापूर शहरातील विविध अडचणी व समस्याबाबत उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार, सोलापूर जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील, पालकमंत्री माननीय दत्ता भरणे यांची गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या समवेत बैठक. सोलापूर शहरातील विविध प्रश्नासंदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्ष कार्यालय मुंबई येथे व जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील यांची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्यासह गटनेते आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, रविकांत कोळेकर यांच्या समवेत भेट घेण्यात आली. यावेळी सोलापूर शहरातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर शहरातील समांतर जलवाहिनीचा प्रश्न निधी अभावी व भूसंपदा अभावी रखडलेला आहे, तो त्वरित मार्गी लावण्यात यावा. सोलापूर शहरातील रमाई आवास योजना अंतर्गत जुन्या लाभार्थ्यांना उर्वरित निधी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा. सोलापूर शहरासाठी विशेष निधी देण्यासंदर्भात मागणी केली. रमाई घरकुल आवास योजनाबाबत सह आयुक्त समाज कल्याण विभाग सोलापूर तसेच सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून नवीन लाभार्थी यादी व पात्र यादी लवकरात लवकर मागून या यादीस अंतिम मंजुरी देण्यात यावी, अशा विविध अडचणीवर चर्चा करण्यात आली. यावेळी समांतर जलवाहिनी संदर्भात स्वतंत्र बैठक लावण्यासंदर्भात व रमाई आवास योजनाबाबत समाज कल्याण मंत्री माननीय धनंजय मुंडे यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यासंदर्भात संबंधितांना आदेश देण्यात आले. यावेळी गटनेते नगरसेवक आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, SK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर, चंद्रकांत सोनवणे, विष्णू जगताप व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनामधून या ठिकाणी आज सोलापूर शहराच्या समांतर जलवाहिनी, त्याचबरोबर सोलापूर शहराच्या विविध विकासाच्या दृष्टिकोनातून रमाई आवास घरकुल योजना असेल किंवा विविध प्रश्नावर सोलापूरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याबरोबर जवळजवळ अर्धा तास बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी, त्याचबरोबर रवी कोळेकर आणि चाचा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोलापूर शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये जी काय कामं गतिमान व्हायला पाहिजे होती ती कामं या ठिकाणी न झाल्यामुळे अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आम्ही ही कामं प्रलंबित होते. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तामामा भरणे यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही मुंबई या ठिकाणी आलो आणि आज मान्य अजितदादा यांच्याबरोबर जवळजवळ अर्धा तास बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे काय आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, समांतर जलवाहिनी असेल, त्याचबरोबर सोलापूर शहराचा विकासाचा प्रश्न असेल, रमाई घरकुल आवास योजना असेल, अनेक प्रश्न असतील, या प्रश्नावर दीर्घ अशी चर्चा झाली आणि दादांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर ही पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सहकार्य करेन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.